Parbhani जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी शिवारात होणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांची शेती जमीन जाण्याची भीती निर्माण झाली असून त्यामुळे ते भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर आले आहेत. शेतकरी आंदोलनात वृद्ध, महिला आणि लहान मुलेही सहभागी झाले असून या आंदोलनाला आता भावनिक वळण मिळालं. शेतकरी महिलांची आमच्या कुटुंबाची शेती हीच आमचं आयुष्य आहे. एकीकडे आम्हाला लाडकी बहीण म्हणता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दादा, तुम्ही हा रस्ता रद्द करणार का? आम्हाला आमचं घर, आमचं शिवार परत द्या. या आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. शक्तीपीठ रद्द करा, शेतकऱ्यांना वाचवा असे फलक दाखवत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी नेते म्हणाले की हा महामार्ग आमच्या शेतातून जाणार आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या जमिनी हरपल्या तर आम्हाला शहरात स्थलांतरित व्हावं लागेल. आमच्या मुलांचं भवितव्य अंधारित होईल. स्थानिक प्रशासनाने आंदोलन स्थळावर पोहोचून शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असला तरी शेतकऱ्यांचा विरोध अधिकच तीव्र होत चालल्याचं पाहायला मिळतंय. या आंदोलनामुळे प्रशासनाच्या आणि शासनाच्या भूमिकेकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्याकडे सरकार गांभीर्याने पाहते का आणि मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात हे पाहणं मात्र औचित्याचं ठरणार आहे.
मी आहेरवाडी गावातील एक शेतकरी महिला आहे. आम्हाला ह्या शक्तिपीठ महामार्गाचा काही एक उपयोग नाही. आम्हाला शक्तिपीठ पाहिजे नाही. आम्ही आजवर दहा एकर वीस एकरवाले शेतकरी होतो, ते आता वीस गुंठ्यावर येऊन थांबलो आहेत. तरी वीस गुंठे पण जमीन आमची ही महामार्गात जायची म्हणजे हे आमच्यावर खूप जुलूम होत आहे. आम्हाला सरकारने दहा लाख का वीस लाख पन्नास लाख जरी दिले तरी आम्ही कुंकाच्या कपाळा इतकीसुद्धा जमीन या स सरकारला देणार नाहीत. जर सरकारने जमीन आमचा घेण्याचा जर विचार करीत असेल तर आम्ही एक एक जण आत्महत्या करूत. आम्ही लेकरं बाळं घेऊन इथं रोडावर आलो आहेत. आम्हाला शेतामध्ये खाण्यासाठी पिण्यासाठी आता सध्या तरी आमची काही सोय नाही आहे, ती आम्ही कशी तरी तात्पुरती भागवत आहोत आणि ती पण जमीन आमची सरकार लुबाडून घेत आहेत, म्हणजे आमच्यावर सर्रास अन्याय होत आहे. आम्ही ही शक्तिपीठ महामार्ग होऊच देणार नाहीत. आमच्या मुलाबाळांनी करायचं काय, शिकायचं कसे? आधीच आम्हाला कोणतेही आरक्षण नाही. आरक्षण हे संपूर्ण जातीला आहे, पण आमच्या दोन तीनच अशा जाती आहेत त्यांना आरक्षण नाही. आमचा जरांगे पाटील एवढे दिवस झालं आरक्षणाविषयी जड झटत आहे, पण त्याचा विचार हे देवेंद्र फडणवीस साहेब करीत नाहीत आणि आमची जमीन घेत आहेत. हे सर्रास आमच्यावर अन्याय होत आहे.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.